शरद पवार हे आज सातारा दौऱ्यावर होते. शरद पवारांची पदाधिकाऱ्यांसोबतची बैठक संपल्यानंतर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी उदयनराजेंसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला कॉलर उडवत शरद पवार यांनी उत्तर दिले. कॉलर उडवण्यामागचे नेमके कारण काय, या संदर्भात आता राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
कशाची नोटीस आहे? बाजार समिती नोटीस आली. दुसऱ्या बाजूला काल प्रफुल्ल पटेलांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली.
देणार ना असं की त्या संबंधी एक काळ असा होता की ते आमच्याबरोबर होते, ते आम्ही सगळे चिंतित होतो. पण आता एक नवीन मार्ग दिसतो. तेव्हा आमच्याकडे सध्या चर्चा आहे काय
नाही.
म्हणजे जेलमध्ये जायच्या ऐवजी भाजपत गेलेलं बरं, असा त्याचा अर्थ आहे.
पण साहेब, देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चालली असं वाटत नाही का? देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली असं वाटत नाही का तुम्हाला?
एक एक
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही?
नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचं विचार.
साहेब, 2019 साली आपण.